सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. खूप महत्त्वाचा विषय आजचा. काल रात्री लेट परिपत्रक आऊट झालेलं होतं. त्याच्या आधी पण मी एक 10-15 मिनटं सांगितलेलं होतं की मुलांची ग्राउंड येणाऱ्या काही दिवसांमध्ये, म्हणजे तुम्हाला सांगितले 12 ते 15 तारखेदरम्यान चालू होणार म्हणून. ओके, तो एक विषय आहे. याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ येईल की पोलीस कॉन्स्टेबल मेल कधी चालू होईल, त्याच पद्धतीनं पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर कधी संपेल, हे आत्ता मी तुम्हाला सांगणार आहे. परिपत्रक व्हायरल झालेलं आहे, त्याच्यामध्ये डेट आहे, त्याच्यामध्ये एक शेवटची संधी दिलेली आहे मुलांसाठी आणि मुलींसाठी पण शेवटची संधी दिलेली आहे. त्याचे पण दोन्हींचं विश्लेषण ह्या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यानंतर मुला मुलींचं लेखी परीक्षा ड्रायव्हरची कधी होऊ शकते याचा सुद्धा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पुढच्या व्हिडिओमध्ये एकाच व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर करणार आहे. समजलं तुम्हाला? सो खूप महत्त्वाचा विषय आहे की CP Mumbai police भरतीबद्दल आता एक मुलांना आणि मुलांना सुद्धा सूचनापत्र जे आलेलं आहे ते तुम्हाला मी आता सांगणार आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय सोडू नका, कारण की येणारी सगळी अपडेट तुमच्यापर्यंत परफेक्ट पोहोचायला हा 100% मदत होईल. सो जे परिपत्रक आले ते परिपत्रक पहिला आता तुमच्याबरोबर पोहोचवायचं आहे. पूर्ण परिपत्रक बघायचं आहे स्किप न करता. मुलींसाठी पण आणि मुलांसाठी पण सूचना शेवटी देणार आहे, पूर्ण विश्लेषण शेवटी असेल. पहिला परिपत्रक आपण रीड करूयात. दिनांक 5/8/2024 म्हणजे 5 ऑगस्ट 2024 हे परिपत्रक आलेलं आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022 आणि 2023. विषय आहे मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23. विविध कारणांनी गैरहजर असलेल्या उमेदवारांना, म्हणजे विविध कारणं म्हणजे काय, याच्यामध्ये मग डबल ग्राउंड आलेले असेल, एक दिवसात 2 ग्राउंड असेल, सलग 2 दिवसात 2 ग्राउंड असेल, सलग 2 दिवसामध्ये एक ग्राउंड एक लेखी परीक्षा असेल, पावसाच्या कारणास्तव पूर आलेला आहे, पूरजन्य परिस्थिती तयार झालेली आहे, सगळे वाहने वगैरे जायला यायला कोणतीही सोय नाही अशा कारणाने असेल, ट्रेन कॅन्सल झाली असतील, तर अशा ज्या विविध कारणाने असतील किंवा काही विद्यार्थी हे आजारी असतील, तर अशा विविध कारणाने ज्यांना ज्यांना जायला जमलं नाही त्यांसाठी हे आलेलं आहे, लक्षात ठेवायचं. म्हणजे विविध कारणाने गैरहजर असलेल्या उमेदवारांना शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रियेसाठी शेवटची संधी देण्याबाबत. सेम अशाच पद्धतीने मुलींचं सुद्धा परिपत्रक आउट झालेलं आहे, ते सुद्धा तुमच्यापर्यंत मी पोस्ट केलेलं होतं आणि त्याही सुद्धा इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये देणार आहे, कारण की दोन्हीचं जे काय मिनिंग आहे ते सेम आहे. मुलांचं पण तेच रिझन आहे, मुलींचं पण त्याच पद्धतीने आहे. ठीक आहे. सो ह्याच्यामध्ये काय सांगितले, विविध कारणाने गैरहजर असलेल्या उमेदवारांना शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रियेसाठी शेवटची संधी देण्याबाबत. पुढे बघूयात आपण.
मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23ची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व या मैदानावर दिनांक 19/7/2024 रोजीपासून सुरू करण्यात आलेली आहे. तुम्हाला माहितीच आहे की 19 जुलैपासून सुरू झालेले आहे. 14ला परिपत्रक आलेलं होतं संदेश वहन संचाचं, ते 18 तारखेपासून सुरू करणार म्हणून सांगितलं होतं, पण 15ला GR आला आणि 19 तारीख घेतली, पण 17ला GR आला आणि 19 तारखेमधली पहिली 500 मुलं ठेवली, पहिले 500 मुली ठेवल्या. दुसऱ्या सत्रातील सगळ्या मुली या 21 आणि 22 तारखेला तिथं पुढं पोस्टपोन केलेल्या होत्या. तुम्हाला सगळ्यांनाच ते मी वेळच्या वेळी अपडेट दिलेली आहे. नंतर मुंबई पोलीस शिपाई चालक पदाच्या पुरुष उमेदवारांची शारीरिक मोजमाप मैदानी चाचणी प्रक्रिया दिनांक 10/8/2024 रोजी संपणार आहे. 10/8/2024ला संपणार आहे म्हणून त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे. म्हणजे 10 ऑगस्टला तुमचे जे काही चालकचं आहे, चालकचे सगळे ग्राउंड पूर्ण झाले, मुलांसुद्धा पूर्ण होणार, मुलींचं आधी 28 तारखेला कंप्लीट झालेलं आहे. ठीक आहे. सो ह्यांनी सरळ सरळ या परिपत्रकामध्ये सांगितले की 10/8 आणि मी तुम्हाला सांगितलं की 12 ते 15 तारखेला तुमचं पोलीस कॉन्स्टेबल चालू होणार, लक्षात ठेवा. 12 किंवा 11ला पण होऊ शकते, 11ला सुद्धा होऊ शकणार, एवढं लक्षात ठेवायचं, यात काही शंकाच नाही आहे. त्यामुळे बी अलर्ट. पुढचा व्हिडिओ तुम्हाला ह्याच्यानंतर सांगणार आहे. ह्याच्या आधी 4 दिवस सांगत होतो की येणाऱ्या काही दिवसांमध्ये सांगितलं होतं आणि ते बघा 10 तारीख आलेले आहे. दिनांक 19/7/2024 ते 9/8/2024 या कालावधीत जे पुरुष उमेदवार वैद्यकीय अतिवृष्टी, इतर ठिकाणी परीक्षा इत्यादी कारणास्तव गैरहजर राहिलेले आहेत. बघा काय म्हणतोय, जे उमेदवार 19 जुलैपासून ते 9 ऑगस्टपर्यंत या कालावधीत जे पुरुषवार उमेदवार वैद्यकीय म्हणजे तुमचे काय आजारपण वगैरे असतील तर त्याचे ओरिजिनल डॉक्युमेंट वगैरे सगळे घेऊन जायचं आहे तुम्हाला. वैद्यकीयदृष्ट्या किंवा अतिवृष्टी किंवा पावसाचं मोठं प्रमाण असेल अशा भागांमध्ये जे विद्यार्थी होते त्यांच्यासाठी, त्याच पद्धतीनं इतर ठिकाणी परीक्षा इत्यादी, म्हणजे इतर ठिकाणी परीक्षा असेल, तुमच्या मुंबईचं ग्राउंड आहे आणि त्याच वेळी तुमचं इतर कुठल्या तरी जिल्ह्याचं काहीतरी लेखी परीक्षा आहे, काहीतरी मेडिकल आहे, काहीतरी डॉक्युमेंट चेकिंग असेल, तुम्हाला जायला जमलं नाही. त्याचबरोबर इतर सुद्धा कारणं आहेत, इतर सुद्धा कारणं सांगितलं तुम्हाला, ट्रेन कॅन्सल झाल्या, हे झाले ते झाले, तुम्ही जाऊ शकताय बिंदास, तुम्हाला घेणार, पण तुम्हाला प्रूफ म्हणून काहीतरी घेऊन जायला पाहिजे सेफ्टीसाठी, लक्षात ठेवा. क्रॉस चेक करणार नाही तरी सुद्धा सांगतोय, कोणाचं काय डोक्यातील काय सांगता येणार नाही, लक्षात ठेवायचं. जर ती संख्या कदाचित जी काही रिशेड्यूलची संख्या दिली आहे ही संख्या 100% वाढणार आहे, 100% जास्त असणार आहे. कारण मला जवळजवळ हे मुंबई CPचं चालू झाल्यापासून 500 ते 700 मेसेज आलेत ह्या, सर माझं चुकलंय मी कधी जाऊ, सर माझं चुकलंय मी कधी जाऊ. ह्याच्या आधी मी वारंवार सांगतोय की ज्यांचं चुकलंय त्यांना शेवटची संधी भेटते, तरी सुद्धा विद्यार्थी घाबरतात. आलं ना परिपत्रक, आले ना परिपत्रक, ते मुंबई असू दे नाही तर कुठला पण जिल्हा असू दे महाराष्ट्रातला, सर्वांना नियम सारखेच असतील, लक्षात ठेवायचं. त्यामुळे मी तुम्हाला वारंवार सांगून सुद्धा मुलं घाबरून गेलेली होती की सर माझी आता संधी गेली, मला घेणार नाहीत, मला घेणार नाहीत, कोण म्हणते मुंबईला रिशेड्यूल देणार नाहीत, मुंबईला एक संधी देणार नाहीत, असं कसं काय, महाराष्ट्राच्या बाहेर आहे का?
महाराष्ट्र बाहेर आहे का मुंबई? सो विषय तसा येत नाही, समजलं? सो 19/7 पासून ते 9 ऑगस्टपर्यंत ज्या ज्या मुलांचं काही कारणास्तव जे राहिलेले आहेत अशा उमेदवारांसाठी सर्व पुरुष उमेदवारांना दिनांक 10/8/2024 रोजी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रियेसाठी शेवटची संधी देण्यात येत आहे. म्हणजे दिनांक 10 ऑगस्टला तुम्हाला संधी शेवटची दिलेली आहे चालकसाठी, चालक ड्रायव्हर मेलसाठी. ठीक आहे. सो पुढे बघूयात आपण. 10 मैदानी चाचणी प्रक्रियेसाठी उपस्थित राहून दिनांक 10/8/2024 रोजी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रियेसाठी उपस्थित राहण्याबाबत सूचित करण्यात येत आहे. त्यानंतर कोणत्याही उमेदवारांनी किंवा कोणत्याही उमेदवारांची विनंती विचारात घेतली जाणार नाही. त्यानंतर तुम्ही कोणतेही रिझन देऊ शकत नाही. 10 तारखेच्या अगोदर तुम्हाला तुमचं काय असेल आजारपण वगैरे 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 ते सगळं रिकव्हरी करता आलं पाहिजे. त्याच पद्धतीनं <clears throat> काही मुलांच्या अशा पण शंका आहेत की सर माझा मुंबईचा लेखी परीक्षा त्याच दिवशी IBPSची XYZची एक्झाम आहे, त्याच दिवशी IBPSची XYZची एक्झाम आहे, तर IBPS सुद्धा परत एक्झाम घेत नाही, मुंबई पोलीस सुद्धा परत एक्झाम घेणार नाही, किंबहुना महाराष्ट्रातले ज्या मुलांचं लेखी चुकेल त्या मुलांना परत संधी भेटणार नाही. फक्त ग्राउंडला का संधी दिले? कारण की परिस्थिती तशी तयार झाली म्हणून, परिस्थिती तशी तयार आहे म्हणून, नाहीतर डबल जास्त कोण संधी देत नाहीत, लक्षात ठेवायचं. त्यामुळं अजून पण ज्या मुलांची शंका होते की सर माझा IBPSचा पेपर आहे, त्याचवेळी माझा मुंबईचा पेपर आहे, हा विषय समजलं का? त्यामुळे असा विषय होणार नाही, परत संधी भेटणार नाही. फक्त 10 ऑगस्टला तुम्हाला परत संधी भेटणार, तेवढी शेवटची संधी असेल. त्यानंतर तुम्हाला कोणत्याही पद्धतीनं परत संधी भेटणार नाही किंवा कोणत्या पद्धतीची मुभा दिली जाणार नाही. सर्व संबंधित उमेदवारांनी मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरिता मैदानी चाचणीचे ओळखपत्र, तुम्हाला मैदानी चाचणीचे ओळखपत्र घेऊन जायचं आहे, जे जुनं होतं ते, जे अगोदरचं होतं ते. काय मुलांना माहीत नाही, नवीनचं टाकत बसतात, ते जुनंच दिसतंय सर, सर नवीन टाकले मी मला जुनंच दिसतंय. अरे जुनंच घेऊन जा, जुनंच घेऊन जा ज्या तारखेला तुझं चुकलेलं होतं, कारण तुझं ते रेकॉर्ड आहे त्याच त्याच डेटला तुझं रेकॉर्ड राहणार, लक्षात ठेवायचं, बरोबर का? त्यानंतर इतर ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड सगळं असेल ते घेऊन जायचं. त्याच पद्धतीनं तुमचा जो काय आवेदन अर्जाचा होता त्याची एखादी प्रिंट घेऊन जावा, घेऊन वेळेत उपस्थित राहावे. या आस्थापनेवरील भरती प्रक्रियेची मैदानी चाचणी सिंथेटिक ट्रॅकवर घेण्यात येत असल्याने कोणत्याही उमेदवारास स्पाईक शूज वापरता येणार नाही. स्पाईक शूज वापरावरती बंदी दिनांक 1 ऑगस्टला घातली होती, तुम्हाला सर्वांनाच माहीत झालेलं होतं. त्याच पद्धतीनं सिंथेटिक ट्रॅकवरती कुठलीही अडचण निर्माण होणार नाही याप्रमाणे स्पोर्ट्स शूज वापरावे. सर्व संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यावी असे सांगितलेले आहे. नवनाथ ढवळे सर, पोलीस उपायुक्त मुख्यालय 2, पोलीस आयुक्त बृहन्मुंबई याच्या कार्यालयातून हे प्रसिद्ध पत्रक आऊट झालेलं आहे. आता ही झाली परिपत्रकाची माहिती, थोडक्यात सांगतोय. मुलांचं ग्राउंड जे चुकलेलं आहे त्या मुलांसाठी दिनांक 10 ऑगस्ट ही वेळ दिलेली आहे. 10 ऑगस्टला सुद्धा हिची ड्रायव्हरचा लास्ट दिवस सुद्धा आहे आणि त्याचसोबत त्याच दिवशी सुद्धा फायनल डे पण आहे, म्हणजे शेवटचा दिवस पण आहे 10 ऑगस्टचा चालकचा, लक्षात ठेवा. त्यावेळी जुनी मुलं जी आहेत ती असणारच आहेत, त्यासोबत ज्यांचं चुकलंय ते सुद्धा असणार आहेत. पण 10 ऑगस्टला ज्या मुलांचं फिजिकल आहे त्या मुलांना तीच शेवटची संधी असणार आहे. जे अगोदरची मुलं टाइम टेबलमध्ये 10 ऑगस्टची होती त्यांना तीच शेवटची संधी असणार आहे, त्यांना रिशेड्यूल भेटणार नाही. असं एकंदरीत समजलं तुम्हाला काय म्हणलो. बाकी सगळ्या मुलांना 9 तारखेपर्यंत ज्यांचं चुकलंय त्यांना 10 तारीख भेटणार, पण ज्यांचं 10 तारीखचा एक आकडा आहे त्यात फक्त 1100 समथिंग काहीतरी मुलं वाढवलेले आहेत त्या मुलांना, आणि दुसरी गोष्ट जी जुनी आकडा होता त्या मुलांना शेवटची संधी भेटणार नाही आहे. 10 तारखेला ग्राउंड आहे त्या मुलांसाठी सांगतोय, समजलं का? या ज्यांना कळालं तेच सांगू शकतो, कारण की मी पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत पूर्ण सगळं सांगितलेलं आहे की 1,78,497 मुलांचं फिजिकल पूर्ण होणार आहे. 1,78,497 मुलांचं फिजिकल हे 10 तारखेपर्यंत पूर्ण होणार, लक्षात ठेवायचं. यानंतरचा व्हिडिओमध्ये मी सांगेन की मुलांचे एकंदरीत कॉन्स्टेबल ड्रायव्हरचं किती अर्ज आलेले होते हे पण तुम्हाला मी सांगेन. त्या पद्धतीनं मुलींचं 9,873 अर्ज हे अगोदर मी सांगितलेलं 9,873 अर्ज हे मुलींचं आलेलं आहे, लक्षात ठेवायचं. ड्रायव्हरचं CP मुंबईचं. त्याच पद्धतीनं मुलींसाठी सूचना की ज्या ज्या मुलींचं दिनांक 19 जुलैपासून ते 28 जुलैपर्यंत ज्या ज्या मुलींचं ड्रायव्हरचं ग्राउंड चुकले त्या त्या मुलींना दिनांक 14 ऑगस्टला शेवटची संधी देण्यात येत आहे. 14 ऑगस्टला शेवटची संधी देण्यात आलेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. परत सांगतोय, फायनल मुलांसाठी 10 ऑगस्ट फायनल डे, 14 ऑगस्ट मुलींसाठी फायनल डे. यानंतर कुठल्याही उमेदवाराला कोणत्याही पद्धतीनं रिशेड्यूल किंवा पुढची एक संधी दिली जाणार नाही, पुढची एक संधी दिली जाणार नाही. सरळ सरळ GRच आहे, सरळ सरळ परिपत्रकामध्ये सांगितलेलं आहे. तुमच्यापर्यंत ह्या दोन्ही गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत आता की मुलींना एक संधी, मुलांना एक संधी. जाताना जुनं हॉल तिकीट घेऊन जायचं आहे, जाताना एखाद्या आवेदन अर्जाची प्रिंट मारून घ्या, त्याच पद्धतीने एक 2-3 फोटो घ्या आणि त्याच पद्धतीने तुमचं ID card एक न घेता 2 ID card घेऊन जावा, ज्याच्यावरती तुमचं बर्थ डेट तीच बर्थ डेट तुमच्या आवेदन अर्जावरती तीच बर्थ डेट तुमच्या हॉल तिकीट जे आहे ह्याचं ग्राउंडचं त्याच्यावर सुद्धा तीच पाहिजे. समजलं? सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती, तुमच्यापर्यंत प्रामाणिक पोहोच केले. पुढची इन्फॉर्मेशन खूप महत्त्वाची आहे की त्याच्यामध्ये ड्रायव्हर मेल फिमेलचं किती अर्ज आलेले होते एकंदरीत मुलांचं आणि मुलींचे, त्याच पद्धतीने ह्यांची लेखी कधी होऊ शकते, या दोन गोष्टी क्लिअर करणार आहे. तदनंतर जे काही मुलांचं ग्राउंड आहे CP Mumbai constable ते कधी सुरू होईल आणि बाकी सगळ्या सूचना याच्यामध्ये दिल्या जातील. सगळ्याच्या सगळ्या एकदम महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे पुढचा, एकदम महत्त्वाचा सूचना असणार आहे, लक्षात ठेवायचं. काल संध्याकाळी पण मी टेलिग्रामवरती सांगितलेलं आहे की 12 ते 15चा विषय हा 100% आहे, लक्षात ठेवायचं. कोणीही आळसपणा करू नका. येणाऱ्या 5 सप्टेंबर ते 7-8 सप्टेंबरपर्यंत सगळं गुंडाळणार.
मी काय म्हणतोय बघा, एका ग्राउंडवरती 9 ते 10 हजार मुलं, 9,500 मॅक्झिमम मुलं गेल्यात आणि 500 वाढवायला काही प्रॉब्लेम नाही. 10,000 मुलं वाढवलीत पर डे तर झालं बघा 17 दिवसाचे 1,70,000 मुलं, 1,70,000 10 दिवसामध्ये. म्हणजे 10-11 तारखेपासून 10 दिवसात 1,70,000 मुलं, तर पुढच्या 10 दिवसामध्ये ऑगस्ट संपायला 20 दिवस आहेत. 10 तारखेपासून 11 तारखेपासून शेवटी 1 ऑगस्ट संपेपर्यंत 20 दिवस आहेत. 1,70,000, 7 34, 3,40,000 मुलं बाहेर पडतील 20 दिवसांमध्ये. 3,40,000 मुलं बाहेर पडतील. आणि आचारसंहितेचा विषय आणि सगळं टोटल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चॅनल नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी पहिल्या चॅनलला आत्ताच बघायचं, खाली सबस्क्राईब नावाचं बटन आहे त्याच्यावर टच करा, इंग्लिशमध्ये सबस्क्राईब करा. ऑल नोटिफिकेशन बेल आहे त्याच्यावरती टच करा, म्हणजे सगळी नोटिफिकेशन तुम्हाला येऊन पडतील की महत्त्वाचे व्हिडिओ आलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलवरती मोफत सिरीज चालू आहे, आंतरराष्ट्रीय लेवलच्या घडामोडी, राष्ट्रीय लेवलच्या घडामोडी, नंतर राज्यस्तरीयच्या आणि जिल्हा लेवलच्या सगळ्या घडामोडीचे प्रश्न सिरीज चालू आहे मोफतमध्ये. ज्यांना पाहिजे असेल त्यांनी दोन गोष्टी क्लिअर करायच्या, एक चॅनल सबस्क्राईब करायचं आणि दुसरी जे काही टेलिग्राम चॅनलचे लिंक आहे ते या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करायचं आहे. सर्व मुलांना मी शुभेच्छा देतोय आणि भेटूयात थोड्याशा एकाच तासामध्ये. तोपर्यंत सर्वांना शुभेच्छा देऊन मी इथंच थांबतोय. धन्यवाद.